नमस्कार, मी गजन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहत हे ड्राफ्ट डेट. आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. शिवराज्य सफाई कामगार सेना या संघटनेच्या वतीनं खामगाव शहर अध्यक्ष म्हणून गणेशजी राजपूत यांची वर्णी. राष्ट्रीय अध्यक्ष मान्य मुगीतजी सारवान यांच्या आदेशानुसार हे नियुक्ती करण्यात आली. यावेळी जिल्हा अध्यक्ष संजय शाळिकराम सारसर यांच्या हस्ते हे नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी शिवराज सफाई कामगार खामगाव शहर अध्यक्ष म्हणून गणेशजी राजपूत यांची वर्णी. यावेळी उपस्थित होते कबीरदासजी राजपूत, सुरेश गहिले, प्रदीप सारसर, आनंद सापरवाल, वंदनाबाई उगले, समाधान बनसोड, राजेंद्र सारसर, नरेंद्र सारसर, चंद्रबार गवई आदी मान्यवर उपस्थित होते. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.